जैनला नागेश बोराटे पैलवानांना बोलवून घेतलं होतं आणि तिथं येणं मैदान गाजवलं. पाच कुस्त्या केल्या होत्या पैलवांना, पाच नॉनस्टॉप. कुस्ती करा, कुस्ती सुटणार नाही. एक कुस्ती छुटेगा नहीं. कुस्ती करा. हो, खत्री महिला पैलवान वरती यायचा. जोडीदार कोण आहे? जोडीदार कुठं आहे? ए चल बाबा, कोणती आहे का? हो, हा. बबन मामा बनसोडे आणि लतीफ खान साहेब यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस माझ्या कॉमेंट्रीला. शीतल खत्री, राजे संभाजी तालीम परभणी, अण्णा ढेवळे वस्ताद आणि शीतल खत्री. हो, काय महिला रणरागी. कोच कुठं आहेत? कोच, कोच आप आगे आए, कोच साहब आगे आए, कोच साहब. हाँ, शीतल खत्री, राजे संभाजी तालीम. कोच साहब का नाम क्या है? प्रदीप कुमार, प्रदीप कुमार, हरियाणा. हाँ, साई प्रदीप कुमार, हरियाणा, कुश्ती कोच है राजे संभाजी तालीम में. अन्ना रेगोड़े, हाथ हाथ ऊपर करे प्रदीप कुमार, हाथ ऊपर करे. टाळ्या होत्या, टाळ्या जरा टाळ्या. आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये मारुत मामा बनसोडे वस्तादचा पट्टा, राजे जयमल्हार तालीम. संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला आणि मामाने 500 रुपयाचं बक्षीस दिला आणि पट्ट्याला शाबासकी दिली. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. शाबास आहे. वाह, मामांचा पट्टा विजय झाला. सावकाश बाबा, मोडल ती. हा, शीतल खत्री, मैदान में आओ. ए चल, तू काय कुस्ती करायला आला बाबा? शाबास.
जरा स्टेजच्या डाव्या साईडला जरा बघा.
हो.
थोडा गर्दा कमी करू दे.
आणि.